नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय थर्टीन पॉईंट टू सोडविणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, प्रतल हे सर्व बाजूंनी लांबीचे असते. चार पर्याय दिलेले आहेत. प्रतल आपल्याला माहीत आहे, प्रतल चारी बाजूंनी अमर्यादित असते, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. प्रतल म्हणजे सपाट पृष्ठभाग आणि तो अमर्यादित असतो, म्हणजे प्रतलाच्या चारी बाजू ह्या अमर्यादित असतात. नेक्स्ट, दोन परस्पर विरुद्ध किरणांचा संयोग संच म्हणजे काय? आपण किरण काढू दोन्ही पण. हे पहा, आपण ओ ओ ए किरण काढला आणि हा ओ बी किरण काढला, तर यांचा संयोग संच म्हणजे काय होईल? ही रेषा तयार होईल. रेषा बी ए किंवा रेषा ए बी एक रेषा असते. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. येथे ओ ए आणि ओ बी हे दोन परस्पर विरुद्ध किरण आहेत आणि त्यामुळे एक रेषा तयार झालेली आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून त्यावरील बिंदूनुसार पुढीलपैकी एका गटातील जोडी दोन भिन्न आकृत्या दर्शवते, तर तो गट कोणता हे आपल्याला ओळखायचं आहे. किरण पी एस व किरण पी क्यू. किरण पी एस म्हणजे हा किरण, किरण पी क्यू, पी क्यू हा किरण. हे पहा, येथे एस आहे, येथे पी आहे, येथे क्यू आहे आणि येथे आर. आता किरण पी एस, पी एस म्हणजे हा किरण, हा किरण होईल आणि किरण पी क्यू, किरण पी क्यू म्हणजे पी पासूनच म्हणजे हा पी क्यू, पण ही काय होईल, एक रेषा तयार होईल. म्हणजे दोन आकृत्या होतील का? नाही, एकच आकृती होणार आहे. ह्या दोन्ही किरणांचा संयोग संच म्हणजे रेषा तयार होईल. म्हणजे आपल्याला दोन भिन्न आकृत्या पाहिजेत, परंतु ही एकच आकृती तयार होत आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. रेषा क्यू आर व किरण पी एस, रेषा क्यू आर, क्यू आणि आर म्हणजे रेषा क्यू आर, क्यू आर घेतल्यामुळे ही पण रेषा वाढत जाईल पुढे, व किरण पी एस, पी एस म्हणजे पी एस या किरणाचे सर्व बिंदू या रेषा क्यू आरवर असतील, म्हणजे ही पण काय होईल, एक रेषा तयार होईल आणि ह्या दोन आकृत्या नसतील, ती एकच आकृती असेल. पर्याय क्रमांक हा पण येणार नाही आहे. किरण पी एस व किरण क्यू आर, किरण P S, P S हा किरण म्हणजे पी पासून इकडे पुढे जाणारा किरण व किरण क्यू आर व किरण क्यू आर, क्यूपासून इकडे जाणारा किरण म्हणजे हा क्यू पॉईंट घेतला आपण तर आर, हा पी पॉईंट घेतला तर हा एस. आता इथे काय झालेलं आहे, दोन भिन्न आकृत्या तयार झालेल्या आहेत. येथे एवढा गॅप पडलेला आहे पहा, म्हणजे हे दोन वेगवेगळ्या आकृत्या तयार झाल्या आहेत, किरण पी एस आणि किरण क्यू आर, हे दोन्ही किरण वेगवेगळे आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला कसा आहे, भिन्न गटातील आहे. रेषा पी क्यू, पी क्यू ही रेषा म्हणजे पूर्ण बिंदू येतील आणि किरण पी आर, किरण पी आर एकच आकृती तयार होईल, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दिलेल्या आकृतीत रेषाखंडाची संख्या किती आहे? येथे एक आपल्याला लाईन दिलेली आहे, त्या लाईनवर चार पॉईंट आहेत पहा. आपल्याला सूत्र माहीत आहे, रेषाखंडाची संख्या काढायची असेल तर किती पॉईंट आहेत, चार पॉईंट आहेत. चार पॉईंट. आपण काय करतो, सूत्र कोणतं वापरतो, segment equal to N of N minus one भागिले दोन. एन म्हणजे काय, number of points, number of points, किती पॉईंट आहेत म्हणजे एन, नंबर ऑफ पॉईंट्स. येथे एनची संख्या किती आहे, एक दोन तीन चार, चार पॉईंट आहेत, म्हणजे एनची व्हॅल्यू किती आहे, चार. चार नंतर चार मायनस एक, एनची संख्या चार आहे, कंसामध्ये चार मायनस एक आणि भागिले दोन, हे काय होतील, चार, चारातून एक गेला तीन आणि भागिले दोन, चार त्रिक बारा होतील आणि बारा भागिले दोन म्हणजे काय होईल, सहा होतील, सहा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. सूत्र लक्षात ठेवायचं, एन म्हणजे किती पॉईंट आहेत ती संख्या, त्यावरून आपल्याला किती रेषाखंड काढता येतील ते काढता येते. इथे चार पॉईंट होते, चार, चारातून एक गेला तीन, यांचा गुणाकार आणि भागिले दोन, चार त्रिक बारा, बारा भागिले दोन म्हणजे सहा. नेक्स्ट, दिलेल्या आकृतीत विरुद्ध किरण कोणते? किरण ए डी व किरण ए सी विरुद्ध किरण असतील तर काय असेल, ते दोन्ही किरण एकाच लाईनवर असतील आणि त्यांचा आरंभ बिंदू समान असेल. समजा आता हीच आकृती काढू आपण, इथे ए पॉईंट आहे, असा एक किरण दिलेला आहे, येथे डी पॉईंट आहे, येथे सी आणि येथे बी. आता किरण ए डी व किरण ए सी, किरण ए डी हा किरण होईल आणि किरण ए सी हा किरण होईल. दोघांचा आरंभ पॉईंट ए आहे, परंतु यांची दिशा कशी आहे, एका लाईनवर नाही, हे दोन्ही किरण एका लाईनवर नाहीत, त्यामुळे आपल्याला हे दोन विरुद्ध किरण नाहीत.
किरण ए सी व किरण ए बी, किरण ए सी, ए आणि सी आणि ए आणि बी हे दोन्ही किरण कसे आहेत? विरुद्ध आहेत. पहा, यांची डायरेक्शन विरुद्ध आहे. किरण ए सी आणि किरण ए बी दोन्ही पण एकाच लाईनवर आहेत, एकाच लाईनवर आहेत आणि दिशा विरुद्ध आहेत, म्हणजे हे कसे आहेत? विरुद्ध किरण आहेत. किरण ए बी आणि ए डी, किरण ए बी हा होईल आणि ए डी हा होईल, एका लाईनवर आहेत का? नाही. किरण सी ए, किरण सी ए, सी पासून जर आपण किरण घेतला तर ए पॉईंटकडे जाणारा आणि किरण बी ए, बी पासून किरण घेतला तर ए पॉईंटकडे जाणारा. आता येथे दोन्ही किरण एका लाईनवर होतील. पहा, सी ए पुढे वाढत जाईल आणि बी ए नंतर एकाच लाईनवर येतील, म्हणजे एका लाईनवर येतील, परंतु त्यांचा आरंभ बिंदू म्हणजे त्यांचा स्टार्टिंग पॉईंट आरंभ बिंदू वेगवेगळा आहे. याचा सी आहे, येथे बी आहे, म्हणजे हे पण विरुद्ध किरण नाहीत. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, परस्परांना छेदणाऱ्या दोन रेषामधून जाणाऱ्या प्रतलांची संख्या किती? एकच असते, कारण आपल्याला माहीत आहे ह्या दोन रेषा एका बिंदूत जर छेदत असतील तर हे एक प्रतल निश्चित करतात, एक प्रतल निश्चित करतात. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला पाच लाईन दिलेल्या आहेत आणि यावरून विरुद्ध किरणांच्या जोड्या किती हे फाइंड आउट करायचं आहे. पहा, आता प्रत्येक लाईन ही दोन पॉईंटमध्ये टच होत आहे. समजा आपण रेषा ए बी घेतली, ही रेषा ए बी घेतली तर ही दोन पॉईंटमध्ये टच होते, एक पी आणि क्यू, पी आणि क्यू. आता विरुद्ध किरणांच्या जोड्या येथे किती होतील? पी पासून जर आपण किरण विरुद्ध किरण घेतले तर हा पॉईंट ए आहे येथे आणि हा पॉईंट येथे बी आहे. ही रेषा ए बी आपण जशाच तशी बाजूला काढून घेतलेली आहे. पी पासून विरुद्ध किरण हा एक होईल म्हणजे पी ए आणि हा पुढे होईल एक पी क्यू, म्हणजे पी पॉईंटपासून दोन किरण एक जोडी तयार होईल आणि क्यू पॉईंटपासून एक जोडी तयार होईल, ही इकडे एक आणि इकडे एक, म्हणजे पी पासून इकडे एक होईल आणि इकडे एक होईल. म्हणजे एका लाईनवर किती जोड्या तयार होतात? दोन पॉईंट असल्यामुळे दोन जोड्या तयार होतात. आपल्या लाईन किती दिलेल्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच लाईन दिलेल्या आहेत. पाच म्हणजे जोड्या किती तयार होतील? दहा. त्याप्रमाणे येथे आपण लाईन सी डी घेतली तर किरण ओ सी आणि किरण ओ आर ओ पॉईंटवर होतील आणि आर पॉईंटवर किरण आर डी आणि किरण आर ओ हे दोन होतील. म्हणजे प्रत्येक लाईनवर दोन विरुद्ध किरणांच्या जोड्या तयार होत आहेत. आपल्या लाईन किती दिल्या आहेत? पाच, म्हणजे जोड्या किती तयार होतील एकूण दहा. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंनी मर्यादित झालेल्या भागास रेषाखंड म्हणतात. पहा, रेषा काढली आपण, कोणतेही दोन बिंदू घेतले, समजा ए आणि बी, एवढा भाग जो खंडित झालेला आहे ए पासून बी पर्यंत जेवढे काही बिंदू आहेत त्यामुळे एक रेषाखंड तयार झालेला आहे, रेषाखंड ए बी. म्हणजे त्या दोन बिंदूपासून एक रेषाखंड तयार होतो, रेषेचा खंड झालेला आहे म्हणून काय होईल, रेषाखंड. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढील आकृतीमधील एकूण रेषाखंडाची संख्या किती आहे? आपल्याला आकृतीमध्ये किती बिंदू दिलेले आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे यांची संख्या किती आहे? पाच. नंबर ऑफ पॉईंट्स किती आहेत? पाच आहेत. आपलं सूत्र कोणतं आहे? सेगमेंट जर काढायचे असेल म्हणजे रेषाखंड जर काढायचे असतील तर सूत्र आहे N of N minus one भागिले दोन. यांची संख्या पाच आहे, म्हणजे पाचातून एक गेला चार होतील, फाईव्ह मायनस वन पाच, पाचातून एक गेला चार होतील, गुणिले चार भागिले दोन म्हणजे काय होईल, पाच चौक वीस, वीसला जर दोन न भागितलं तर उत्तर येईल दहा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, आकृतीचे निरीक्षण करून विरुद्ध किरणांची जोडी ओळखायची. आपल्याला माहिती आहे विरुद्ध किरण एका लाईनवर असतात. किरण पी क्यू व किरण एस क्यू, किरण पी आणि क्यू हा किरण होईल आणि किरण क्यू एस, क्यू एस हे एका लाईनवर आहेत का? नाही, म्हणून हा पर्याय बरोबर नाही. किरण क्यू व्ही, क्यू व्ही हा किरण आणि किरण क्यू यू हा किरण एका लाईनवर नाहीत, त्यामुळे हा पण पर्याय बरोबर नाही आहे. किरण आर क्यू, किरण आर क्यू, आर पॉईंटवरून क्यूकडे जाणारा किरण व किरण क्यू टी, क्यू पॉईंटपासून टीकडे जाणारा किरण. पहा, हे दो दोन्ही किरण एका लाईनवर होतील, परंतु त्यांचे आरंभ बिंदू वेगवेगळे आहेत. एक आरपासून सुरू होतोय आणि एक टीपासून चालू होतोय. हे दोन्ही किरण एका लाईनवर आहेत पहा, परंतु त्यांचा आरंभ बिंदू वेगवेगळा आहे. हे दोन्ही किरण एका लाईनवर आहेत पण परंतु त्यांचा आरंभ बिंदू वेगवेगळा आहे. एका किरणाचा टी आहे तर एका किरणाचा आर आहे, म्हणून हा पण पर्याय बरोबर नाही. किरण क्यू टी, किरण क्यू टी आणि किरण क्यू आर हे दोन्ही किरण एका लाईनवर आहेत, एका रेषेवर आहेत आणि त्यांचा आरंभ बिंदू समान आहे क्यू, म्हणून हा पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो वर्तुळावरील दिलेले बिंदू परस्परांना जोडण्यासाठी आणखी किती जास्त आणखी किती जास्त रेषाखंड काढावे लागतील हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे हा. तर ह्या वर्तुळावर किती बिंदू आहेत एकूण आपण काउंट करू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात बिंदू आहेत. वर्तुळावर एकूण सात बिंदू आहेत, म्हणजे यांची संख्या किती आहे? सात आहे. आपलं सूत्र कोणतं आहे रेषाखंड काढण्यासाठी? N of N minus one भागिले दोन. यांची संख्या सात आहे, मग सातातून एक गेला, सेवन मायनस वन आणि भागिले दोन. सातातून एक गेला तर सहा राहतील, म्हणजे गुणिले सहा आणि भागिले दोन. साई सात बेचाळीस होतील आणि बेचाळीस भागिले दोन म्हणजे काय होईल? एकवीस. म्हणजे सात बिंदू असल्यामुळे आपण एकवीस रेषाखंड काढू शकतो. परंतु आपल्याला काय विचारलेलं आहे? आणखी जास्तीत जास्त किती रेषाखंड काढावे लागतील? ए एकूण काढता येतील एकवीस, त्यापैकी येथे किती काढलेले आहेत? एक, दोन आणि तीन काढलेले आहेत. म्हणजे एकवीसमधून हे तीन रेषाखंड आपल्याला वजा करावे लागतील. म्हणजे एकवीसमधून जर तीन गेले तर राहील अठरा. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.